श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बेडशीटचा वापर करून खूप सुंदर अशी पायपुसणी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे साडीचं कापड आहे, ते आपण चाहेरी घेतलेलं आहे व ते चारी कोपऱ्यांवरती शिवून घ्यायचं आहे. आपल्याला हे बेडशीटच्या कापडाच्या आतमध्ये ठेवून शिवून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप सोप्या पद्धतीने मी पायपुसणी शिवून दाखवलेली आहे. हे आपण चारी साईडने याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. हे पहा, या पद्धतीने. आता आपण हे बेडशीटचं कापड आहे याला उलट बाजूने टिप मारून घेत आहोत. यालासुद्धा आपण तीन साईडने टिप मारायची, एक साईड रिकामी ठेवायची, म्हणजे आपल्याला हे कापड त्यामध्ये आतमध्ये ठेवून व्यवस्थित असं फोल्ड करून टिपा मारता येतील. तुम्ही पाहू शकता, या पद्धतीने अशा टिपा मारून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने पायपुसण्या कशा शिवायच्या ते दाखवलेलं आहे. ब्लाऊज पीसचे शिल्लक जे कापड राहते आपल्याकडे, ब्लाऊज शिवून जे शिल्लक शिंदे असतात त्याचा वापर करून वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्या कशा शिवायच्या ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आपल्याकडे ड्रेस व ब्लाऊज शिवून बरेच कापड राहिलेलं असतं, त्याचा वापर करून खूप सुंदर अशा आपल्याला पायपुसण्या शिवता येतात. हे पहा, हे असं मी शिवून घेतलेलं आहे. आता या हे आपण एकदम व्यवस्थित असं एकसारखं करून घ्यायचं. त्यामध्ये हे जे पिवळं कापड आपण शिवून घेतलेलं आहे, साडीचं कापड आहे, हे शिवून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपली पायपुसणी ही जाड आणि आपण जशी विकत आणतो त्या पद्धतीची होणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, मी यामध्ये ठेवून दिलेलं आहे. हे असं आपण ठेवून द्यायचं आहे. त्यामध्ये व्यवस्थित एकसारखं करायचं, म्हणजे त्याच्या घड्या वगैरे होत नाही, त्याला चुन्या पडत नाहीत. हे पहा, आता आपण हे जे साडीमध्ये आपल्याला कागद भेटतो तो कागद यामध्ये टाकलेला आहे. एकदम असा मऊ आहे, त्यामुळे पायपुसणी आपली भरीव आणि व्यवस्थित दिसते, लवकर खराब होत नाही. तुम्ही पाहू शकता. हे पहा, या पद्धतीने हे असं ठेवून घेतलेलं आहे मी. व आता हे कापड जे आपलं आहे ते थोडं फोल्ड करत आहे आतल्या बाजूला. हे पहा, मी एकसारखं करून घेतलेलं आहे व हे एक्स्ट्राचं कापड फोल्ड करत आहे. हे आपण जास्तच घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते व्यवस्थित फोल्ड करता येतं. चला तर आपण याला टिपा मारून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने मी ही पायपुसणी शिवून दाखवत आहे. याआधीसुद्धा मी खूप छान छान पायपुसण्या शिवून दाखवलेल्या आहेत. तुम्हाला आवडतील आणि पटकन जमतील अशा आहेत. हे पहा, हे आता आपण बंद जी उघडी बाजू आहे ती शिवून घेत आहोत. बंद करून घ्यायची आहे याला, कारण की यामध्ये आपल्याला साडीचे कापड वगैरे ठेवून झालेलं आहे.
मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, हे मी येथे टिपा मारून घेत आहे. खूप जाड आणि मस्त अशी आपली पायपुसणी झालेली आहे. आपण जशी विकत आणतो त्याच पद्धतीची पायपुसणी मी इथे शिवून दाखवत आहे. हे पहा, हे साडीचे पिवळ्या कलरचं कापड आहे, ते आपण दुहेरी घेऊन येथे याला या पायपुसणीला चारी साईडने गोट मारायचा आहे. हे बघा, या पद्धतीने असा गोट आपण मारून घेणार आहोत. हे पलटी मारायचं बाहेरच्या बाजूला व हे कापड दुमडून घ्यायचं, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. खूप सुंदर अशी आपण पायपुसणी घरच्या घरी केलेली आहे. हे पहा, या बाजूला असं आपण पलटी मारून घ्यायचं, एक साईडने शिवायचं होते दुसऱ्या साईडला पलटी मारायचं. आपण गोट ज्या पद्धतीने ब्लाऊजला क शिवतो त्याच पद्धतीने इथे आपण यालासुद्धा असे गोट शिवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली पायपुसणी दिसाय खूप छान दिसते. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती रुखवतावर ठेवण्यासाठी वेगवेगळ्या वस्तू कशा तयार करायच्या ते दाखवलेले आहे. दरवाजाच्या तोरण दहा ते बारा प्रकारचे दाखवलेले आहेत व ताटावरचे रुमालसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे शिवून दाखवलेले आहेत. दिव्यासाठी आसन कसे तयार करायचे ते सुद्धा दाखवलेले आहे. लक्ष्मीसाठी आसन कसे शिवायचे ते सुद्धा दाखवलेले आहे. तर आपल्या चॅनलला एकदा भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. रुखवतावर ठेवण्यासाठी औक्षण सुपारी, विड्याचे पान कसे तयार करायचे, कापडी तोरण ते सुद्धा दाखवलेलं आहे. तुम्ही एकदा चॅनलला भेट द्या व नक्की पहा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने ही मी पायपुसणी तयार केलेली आहे. ही पायपुसणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व मला सपोर्ट करा. हे पहा, विकत मिळते अशी पायपुसणी आपण घरच्या घरी शिवलेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी पायपुसणी आपण शिवून घेतलेली आहे व साईडने तिला गोट कापडाचा लावलेला आहे, शिवून घेतलेला आहे. हे पहा, एकदम जाड अशी आपली पायपुसणी झालेली आहे, टिकाऊ. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.